नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस खास आहे कारण आज माझ्या नातवाचा वाढदिवस आहे. हा माझा नातू चिन्मय आणि ह्यानंच मला यूट्यूब चॅनल काढून दिलं दोन वर्षापूर्वी. तेव्हा तो सहावीला होता, आता तो आठवीला जा आता म्हणजे जा गेला. मग त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे किंवा आजचा मेनू त्याच्यासाठी खास आहे. तो मेनू काय आहे तो चिन्मय सांगेल.
आज मेनू आमरस, चपाती, डाळ तडका, जिरा राईस आणि पिठल्याची वडी आहे.
डाळ तडका करायचा आहे, त्याच्यासाठी मी ही देशी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही साधी आपली तुमच्याकडे असेल ती घेतली तर चालेल. ही देशी तुरीची डाळ एक वाटी घेतली आहे आणि हरभऱ्याची डाळ अर्धा वाटी घेतली आहे. हे स्वच्छ धुवून घेऊया. डाळ डाळ तडका करायचा आपल्याला. या पातेल्यात घेते. माझे सगळे व्हिडिओ माझा नातूच करतो आणि त्याच्या प्रोत्साहनामुळं मी एवढे व्हिडिओ केले, म्हणजे करू शकले. मला वाटत नव्हतं मला म्हणजे जमेल का नाही, पण तो सारखा म्हणत होता तुला जमेल आजी कर. ही स्वच्छ दोन वेळा मी धुवून घेते डाळ आणि याच्यात पाणी घालूयात आपण. टोमॅटो घालते एक चिरलेला बारीक, हळद घालायची, हिंग आणि तूप घालूया, मीठ घालायचं थोडंसं, नंतर अजून घालणार आहे आपण, पण डाळ शिजायपुरतं मीठ घालूया. आणि जरा हलवून घेऊन कुकरला आपण एक तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर लावते, कुकर लावलाय मी इथं. ह्याच्यात तीन शिट्ट्या का काढून घ्यायच्या आहेत. कुकर होते तोपर्यंत आपण पिठल्याची वडी करून घेऊया. कढई ठेवली मी गॅसवर, दोन चमचे तेल घातले मी पिठल्याची वडी करायसाठी. ही नात काय आमची ग बसत नाही, सारखी मध्ये मध्ये करत असते. तिकडे बघ, प्रत्येक व्हिडिओत असते.
हो इथं.
हिला कडेवरच घ्यायचं आहे आता, पाहिजे झाले. आता आपण मोहरी घालूया. तेल तापले, मोहरी तडतडली की जिरे घालायचं.
हिंग घालू एक चमचाभर, कढीपत्ता. आणि मी हे आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे,
ठेचा
हे एक चमचाभर घालायचं. तुम्हाला कसं तिखट कमी जास्त लागते त्या ह्यानं घाला. थोडंसं मीठ घातलं ह्याच्यात, भाजून घेऊया हे. हे मिरचीचा ठेचा भाजून झालाय. आता ह्याच्यात मीठ घालायचं, ए सॉरी हळद घालूया अर्धा चमचा.
मीठ नाही ते हळद आहे.
आणि एक दोन वाट्या होईल एवढं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालूया. मी मिरचीच्या ठेच्यात घातलेलंच आहे तरी पण थोडंसं घालते. आणि हे उकळलं की आपण ह्याच्यात डाळीचं पीठ घालून वडी करूया. पाण्याला उकळी आल्या तर थोडं थोडं असं पीठ घालायचं आपण ह्याच्यात, गाठी होणार नाही तिची दक्षता घ्यायची.
सांडलं.
हलवत हलवत घालायचं पीठ.
एक त्याला एक चम सांबार इडली डोसा डोसा इडली सांबार चटणी
वाफ चांगली घेऊन द्यायची म्हणजे वडी छान होते.
खाजवायला लागलंय.
ड अजून लागतंय पीठ ह्याच्यात घालते. एकसारखं हलवून घ्यायचं. आता जरा अंगावर उडतंय, जरा दक्षता घ्यायची.
बंद कर.
पाच मिनटं वाफ आली आहे चला चांगली. आता गॅस बंद करते आणि ह्या ताटात मी आता लावून घेणार आहे. त्याला तेल लावते मी आणि ह्याच्यात आता आपण पिठल्याची वडीचं ओतूया आणि थापून घ्यायचं चांगलं एकसारखं. हे जरा गरम आहे जास्त, थोडंसं थंड करून घेते आणि मग थापते. भाजतंय एक दोनच मिनटं. थोडंसं थंड झालं अजून तरी गरम आहे, कोमट झाले. थापून घेते. एकदम आता थंड झालं की मग आपण आता कापून घ्यायचं आहे. ह्याच्यावर मी थोडीशी खसखस टाकते, छान दिसतं दिसायला. अगदी जराशी कोथिंबीर घालूया. खिसलेलं खोबरं पण घालतात, पण मी नाही घालणार. तर हे पूर्ण थंड करून घ्यायचं आणि मग आपण ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या. हे थंड होतंय तोपर्यंत आपण आमरस करून घेऊया. चार आंबे घेतलेत मी धुवून स्वच्छ. हापूस आंबा आहे हा. हे पहिला असा मऊ करून घ्यायचा सगळीकडनं. मिक्सरला वगैरे लावणार नाही आहे, हातानंच करणार आहे. काढून घ्यायचं. आमच्यात मिक्सरला लावलेला आमरस म्हणजे बारीक केलेला आवडत नाही. मऊ करून घेतलाय, आता पिळूया याच्यात.
तोंड.
पण
साली धुवून घेऊया आपण. अशा उलट्या करून धुवून घ्यायच्या. साली धुतलेलं पाणी घालायचं. आता आपण कोया काढूया ह्याच्यातनं, ते आपण धुवून घ्यायच्या थोडं पाणी घालून. कोया धुवून घेते मी. ते कोया धुतलेलं पण पाणी ह्याच्यात घालायचं आपण. आणि आपण ह्याच्यात आता साखर आणि वेलदोडे मिरीपूड घालायची. असा होतो हा आमरस. आमच्याकडे असाच आवडतो, फार असा एकदम एकसारखा झालेला आवडत नाही. आता आपण ह्याच्यात साखर घालूया.
दे का मी घेते.
आमरसात आता साखर घालूया. ही एक छोटी वाटी घालणार आहे. तुम्हाला कसं गोड कमी जास्त लागते त्याप्रमाणे घाला. मिरीपूड घालायची. आमरस बाधू नये म्हणून मिरीपूड घालतात. एक चिमूटभर मिरीपूड घालायची. तर चवीनुसार मीठ. मिठाशिवाय पदार्थाला चव येत नाही, गोड तिखट कोणताही असू दे. आणि हे आता आपण गार करून गार करायला ठेवूया हलवून. मिरीपूड अवश्य घाला, चव पण छान लागते आणि बाधत नाही आमरस. आता थंड करायला ठेवूया. आणि आता जिरा राईस करायला घेऊया आपण. इकडे घेऊ.
मला हे आवडतं.
जिरा राईस करूया. दोन चमचे तूप घालते मी, साजूक तूप घातले. तुपामुळे चव चांगली लागते. तमालपत्र, दालचिनी, एक हिरवा वेलदोडा, मिरी आणि दोन तीन लवंगा आहेत. जिरे घालायचे भरपूर. हिंग घालूया. तांदूळ घालते मी. हे तांदूळ धुवून घेतलेत. ह्याला काय भाजायची गरज नाही. पाणी घालायचं. कोलम तांदूळ आहे, फुगतो, त्यामुळे डबल पाणी घालायचं. दोन वाट्या तांदळाला चार वाट्या पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालूया आणि हे उकळ उकळी आली की झाकून ठेवूया आपण. मोठे मीठ घातले मी. आता हे झाकून ठेवूया. जिरा राईस शिजलाय का बघूया आपण. नाही शिजला अजून, शिजत आलाय. आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि डाळ तडका करून घेऊया. थोडासा कच्चा आहे, पाणी घालायची काही गरज नाही आहे. हे आपण पलीकडच्या गॅसवर ठेवूया. डाळ तडका करून घेऊया. जराशी घोटून घेऊया ना, थोडंसं थोडी शिजली डाळ. इथं मी कढई ठेवली आहे गरम करायला. एक दोन चमचे तेल घालूया आणि एक चमचाभर तूप घालूया.
मोहरी घालायची, तमालपत्र घालते मी, जिरं, हिंग घालूया, कढीपत्ता, लसूण ठेचून घेतलेला लसूण आहे आणि कांदा घालायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. हळद घालूया. आता तिखट घालायचं आहे. मी हे कांदा लसूण मसाला आपलं घरी केलेलं तिखट घालणार आहे. दीड चमचा तिखट घातलंय. थोडंसं भाजून घेऊया. हे बाकीचे मग जिरेपूड धणेपूड घालायची गरज नाही किंवा कोणताही मसाला. आणि आता ही डाळ ओत आपण ह्याच्यात ओतून घ्यायची. ही फार पातळ नाही करायची, अशीच ठेवायची घट्ट. चवीनुसार मीठ. चांगली आता उकळी काढायची. मोठं मीठ घातले मी. थोडीशी कसुरी मेथी घालूया हातावर चुरून. आणि आता ही उकळून द्यायची. आपला राईस झालाय का बघूया. जिरा राईस आपला तयार झालाय बघा, मोकळा मोकळा एकदम शिजलाय, पण एकदम मऊ शिजलाय. तर ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालायची.
गॅस बंद करते आणि तडक्याला पण थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि आपण आता चपात्या करून घेऊया. तवा ठेवलाय, आता चपाती करून घेऊया. मागच्या वर्षी मी उकड पोळी आणि आमरसाचा व्हिडिओ टाकलेला आहे गेल्या वर्षीच्या सीझनला. आता हा आमरस थाळीचा व्हिडिओ आहे. अशी घडी करून घ्यायची, तेल लावायचं म्हणजे फुगती चांगली चपाती. एकसारखी अशी गोल लाटून घ्यायची. बस, चपाती भाजून घ्यायची आता. अशी कशी फुगली बघा छान. सारखी उलटायची पालटायची नाही, नाहीतर मग कडक होते. अशा पद्धतीने मी सगळ्या चपात्या करून घेते. स्वयंपाक आपला सगळा तयार झाला आहे. आता आपण ताटात काढून घेऊया. जिरा राईस, चपाती,
चपाती फोडणी.
आमरस, डाळ तडका, पिठल्याची वडी.
हॅपी बर्थडे आज हॅपी बर्थडे दादा.
माझा दात आले होते. आता नाहीये. आता आहे. आता आहे.
मस्त वास सुटलाय वडीचा
नाही.
आणि त्याच्याबरोबर पापड.
No, no, no. Happy birthday to you.
कशी वाटली तुम्हाला आजची चिन्मयच्या वाढदिवसानिमित्त केलेली आमरस थाळी? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. त्याच्यासकट काढतीस का फोटो? बस आता तुला आरती.